Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आता आम्ही यात्रेसाठी निघालोय शिखर शिंगणापूरसाठी, जी की आम्ही चालत जाणार आहे. आणि मी एकटा नाही, मी, विशाल भाऊ हे आमच्या बॅक पण आहेत आणि आमच्या मळ्यातले जवळजवळ सगळे तरुण मंडळी सगळेजण मिळून आम्ही वर्षातून एकदा महादेवाला जात असतोय. ग्रिफिन बसलाय सकाळी सकाळी रोजच्या प्रमाणे. सकाळी सकाळी ग्रिफिनसोबत टाइम स्पेंड करायला छान वाटतं. Griffin, Griffin, shake hand, shake hand Griffin. <laughs> कसं आहे, ऐकतोय ग्रिफिन. जवळ असल्यावर मनाला शांती मिळते. मी चाललोय दोन दिवसासाठी, निवांत राहा, खाऊन पिऊन निवांत झोपायचं बरं काय.
महादेवाला जायचं दोघं नातू इथं, मला कोणतं कमी आहे तेव्हा.
तुला नाहीच की कमी पहिल्यापासून.
आता आम्ही मस्तपैकी सगळी माळा शिंगणापूरला निघालो आहे.
आणि जवळजवळ एक पन्नास शंभर जण आमची तरुण मंडळी आहे, सगळी चालायला लागले, अशी लाईन लागली पूर्ण. आणि आम्हाला दोन दिवस चालायचं आहे, आता तर सुरुवात झाली, मस्त की मजा येणार आहे आता.
आणि आमचे काके काका गाडगे पण सामील झाले आहे.
चला, हर हर महादेव,
हर हर महादेव.
महादेव. आता आम्ही गावात पोहोचलोय आणि ते कावडी सगळ्या नाचवायला लागलेत. आता आम्ही दोन अडीच किलोमीटर चाललोय आणि आता एक स्टॉप घेतलाय, बसलोय सगळेजण. अं, केळ दिले सगळ्यांना खाण्यासाठी, आधी मध्ये असं खाण्यासाठी आहे सगळ्यांना.
हर हर महादेव,
हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव.
आणि सगळे आमच्या मळ्यातले आहेत सगळेजण, भाऊबंधू आमचे पन्नास शंभर जण आहेत.
आज रामनवमी आणि या कावडी शिखर शिंगणापूरला चालत घेऊन जाण्याच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं एकत्र जमलो आहोत.
इथं आमचे आमचे पप्पा आले आता नारळ फोडायला.
आम्ही चालून चालून आता आठ नऊ किलोमीटर झालेत, म्हणून मोटिवेशनसाठी आता एक घोषणा देणार आहे आम्ही सगळी. नमो पार्वती पते,
पार्वती पते. आपण सगळे आता शिंगणापूरला चाललेलो आहे. हे आमचे अतुल पाटील हातवर करत आहेत, प्रथमेश पाटील पंच आणि ब्लॉगर स्वप्नील. तरी सगळ्यांचं चेअर चाललेला आहे आणि खूप मजा येत आहे. तरी सगळ्यांनी swapnil patil vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. हा आपला अभिजित पाटील, ह्यांनी ह्या वर्षी बिना चपलीच आलेले आहेत. तरी देवावर खूप श्रद्धा आहे यांची. आणि अतुल पाटील सलग आता दुसरं वर्ष आहे चालत यायचं. तरी अतुल पाटलांनी मागच्या वर्षी खूप जल्लोष केलेला होता. आणि हे आपले अक्षय पाटील जे कायम बिना खांदा बदलता कावड घेऊन जातात.
आता आम्ही डिगंची मध्ये पोहोचलोय आणि इथले सरपंच अमोल मोरे याने आम्हाला ज्यूस नाश्त्याची सगळी सोय केली आहे, म्हणून थांबलोय सगळे. एक स्टॉप घेतलाय. जवळजवळ आपण किती किलोमीटर आलोय?
आता पंधरा किलोमीटर आलो, पंधरा
पंधरा पंधरा पंधरा एक किलोमीटर आलोय. म्हणून सरपंच साहेब तुमचे मनपूर्वक धन्यवाद. जिलेबी पण आले आता. डिगंजीच्या सरपंचाच्या हातून इथं नारळ फोडला जात आहे आपल्या सगळ्या महादेवाच्या पिंडींना. शिव पार्वती शिव गाईज, आता जवळजवळ आम्ही येऊन पंधरा सोळा किलोमीटर झालेत आणि सगळे एवढ्या उन्हामध्ये कावड घेऊन देवाची चाललेतच. मग ज्यांचे लय पाय दुखतात त्यांच्यासाठी अशा टू व्हीलर दोन चार गाड्या पण आणलेत आणि फोर व्हीलर पण आणलेत एक दोन. म्हणजे ज्यांचे खूप पाय दुखायला लागले होते थोडा वेळ बसू शकतात आणि परत ना थोडं पुढे गेल्यानंतर डबल चालायचं असं चालू आहे आमचं. मग आता पुढे गेलेत कशा पद्धतीनं चालतेत ते तुम्हाला दाखवतो. आता ह्या भर उन्हात सगळे चालत चाललेत. थोड्या वेळानंतर आम्ही जेवायला बसणार आहे सगळे मिळून.
एक नंबर.
मित्राचे काय अशा पद्धतीनं सगळे चालत चाललेत. आम्ही आता शेतात चाललोय वाटतं. कावडे आता शेतात हात न्यायला लागलेत सगळे. अजून पुढं अजून पुढं भरपूर जण आहेत. गाड्या वगैरे आहेत, ज्यांना बसायचं ते बसू शकतात. मला वाटतं आता जेवायला थांबायचं असेल. असे लागले सगळेजण आता इथं जेवायला थांबायचं आहे. रानातून वाट आहे आणि इथे एका मित्राचं घर आहे, त्यांनी ज्यूसची व्यवस्था केली आहे. सगळे इथं थोडं रिलॅक्स होतोय.
ध- धन्यवाद. अ, देवाला जाताना खाण्यापिण्याची कधीच कमी पडत नाही. जाता जाता लय स्पॉटमध्ये अ, खाण्यापिण्याची व्यवस्था होते, असं मित्र वगैरे असं भेटत राहतात सगळ्यांचे. गाईज, ज्यूस आणि पोहेची सोय आपल्या सनी राऊत हे मित्र परिवारमधले आपले आहेत, त्यांनी सगळ्यांसाठी केलंय, म्हणून अ, त्यांचे आभार आभार सगळ्यांनी मानले तिथं. आणि एक स्टॉप घेतला इथं शाळेमध्ये आणि सगळे जेवायला बसले ते, आणि ज्यांचं जेवण झालं ते इथं झोपले ते. आता थोडं काय खाऊन मला भूक नाही जात, येता येताच लय काय काय खाल्लंय. आता इथं झोपायचं आहे, मी सगळे झोपणार आहे ती, परत ना चार पाच वाजता निघणार आहे ती. अजून निमं पण आलो नाही आम्ही, अजून भरपूर लांब जायचं आहे. जेवण झालंय सगळ्यांचं, मस्तपैकी झोप लागली सगळ्यांची. इकडं पण झोपलेत सगळीजण. हे हसायला लागलं, झोपले झोपले म्हणून ब्लॉग काढते म्हणून हसायला लागलेत. अं, मस्त झोप लागले सगळ्यांची. ऊन पडले तरी पण जेवण जास्त झाले म्हणून आता चालून चालून कटाळ आलेत. सगळ्यांच्या झोपा झाले ते आता. आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासासाठी. चार वाजलेत आता आणि अजून तीन तासानंतर एक नेक्स्ट स्टॉप आहे. तीन तास चालायचं आता नॉन स्टॉप. फायनल स्पॉटवर आलोय. इथे एक लहानसं देऊळ आहे, तिथे पूजा करायची आहे आपल्या कावडीची आणि मग सगळे मिळून आम्ही जेवणार आहे. मग आता पूजा झाल्यानंतर जेवायचं आहे. इथेच आम्ही झोपणार आहे आज रात्री. हा स्पॉट आहे झोपण्याचा, आजूबाजूला इथं परिसरामध्ये झोपायचं आहे.
ए, या आरती कोण राहिले?
मस्तपैकी आता आरती झाले आणि जेवण आले. तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये काय काय आहे. भात, शिरा, पापड आणि आमटी. तुम्ही पण या जेवायला. आता आम्ही चाललोय झोपायला सगळेजण, चादर वगैरे आणले. तर thank you so much for watching our vlog. उद्याची जर्नी तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. Bye bye.